दिलासा नाहीच. अरविंद केजरीवाल यांना 1 एप्रिलपर्यंत ईडी कोठडी. दिल्ली दारू घोटाळा प्रकरणी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना दिलासा देण्यास राऊज अव्हेन्यू कोर्टाने नकार दिला आहे. आज अरविंद केजरीवाल यांची ईडी कोठडी संपत असल्याने त्यांना कोर्टात हजर करण्यात आलं होतं. यावर सुनावणी पूर्ण झाल्यानंतर कोर्टाने अरविंद केजरीवाल यांना 1 एप्रिलपर्यंत ईडी कोठडी सुनावली आहे. त्यामुळे केजरीवाल यांच्या कोठडीतील मुक्काम वाढणार असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिल्ली मद्य घोटाळा प्रकरणात ईडीकडून दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना 21 मार्च रोजी अटक करण्यात आली होती. आज त्यांची ईडी कोठडी संपणार असल्याने त्यांना पुन्हा दिल्लीच्या राऊज अव्हेन्यू कोर्टामध्ये हजर करण्यात आलेलं आहे. त्यावेळी सुनावणीनंतर कोर्टाने अरविंद केजरीवाल यांना दिलासा देण्यास नकार दिला असून त्यांच्या ईडी कोठडीत 1 एप्रिलपर्यंत वाढ करण्यात आली आहे. Bureau report, SBN Marathi, Delhi.